नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तुम्ही नेहमीच आपल्या या चॅनलवर असंख्य स्वामी भक्तांचे अद्भुत अनुभव ऐकले असतील, स्वामींच्या लीला तुम्ही पाहिल्या असतील. मात्र आज मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोटमध्ये घडलेला अत्यंत अद्भुत असणारा, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. अक्कलकोटमध्ये स्वामी भक्त स्वामींची सेवा करणारे श्री श्रीपाद गुरुजी यांचा हा अनुभव. गुरुजी म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी अक्कलकोटमधील श्रीपाद गुरुजी. मला आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्त ओळखतही असतील. गेली अनेक वर्ष मी अक्कलकोटमध्येच वास्तव्यास आहे आणि स्वामींची सेवा मी करत आहे. असंख्य भक्तांचे अनुभव मी ऐकत असतो, स्वामींच्या असंख्य लीला मी नेहमीच पाहत असतो. मात्र त्यापैकीच माझ्या आयुष्यात घडलेली ही अद्भुत लीला ज्या सगळ्यांना मी सांगत आहे. अगदी काही महिन्यांपूर्वीचा हा प्रसंग. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती त्या दिवशी मंदिरात माझी पूजेची वेळ होती. पहाटे 5 ते दुपारी 2 पर्यंत पूजेची पाळी ही माझी होती. त्या दिवशी नेहमीप्रमाणे भक्तांची रांग लागली होती. गुरुवार असल्याने मात्र गर्दी थोडी जास्तच होती. मी पूजा आटपून माझ्या रूमवर निघून गेलो. खरं तर त्या दिवशी मला घरी देखील स्वामींची पूजा करायची होती, कारण माझे गुरुवारचे निर्जळा व्रत सुरू होते आणि त्या दिवशी माझा 5वा गुरुवार होता. स्वामींच्या मूर्तीवर छान अभिषेक घातला. त्यानंतर महाराजांची जी मूर्ती होती ती स्वच्छ पुसून मी चौरंगावर ठेवली. स्वामींच्या मूर्तीची पूजा केली, फळांचा नैवेद्य दाखवून मंत्रपुष्पांजली म्हटली आणि त्यानंतर मी सारामृताचे अध्याय पठण करण्यास सुरुवात केली.
पहिले 6 अध्याय मी वाचले आणि माझ्या पोथीतून मला काहीतरी बाहेर येताना दिसले. मी नीट पाहिले तर चक्क ती स्वामींची विभूती होती. मी थोडा वेळ शांत बसलो. मी विचार करू लागलो, ही विभूती ग्रंथात कशी आली? कारण मी माझे सर्व ग्रंथ हे व्यवस्थित कापडात बांधून ठेवतो. जेव्हा मी पहिले अध्याय वाचले तेव्हा विभूती नव्हती. मग आता ही विभूती कशी आली? कारण पहिल्या अध्यायापासून प्रत्येक अध्यायात आता विभूती साठली होती. मी जसे पुढे पुढे पठण करत होतो, प्रत्येक पानावर विभूती साठली. मी तसाच उठलो, स्वामींसमोर नतमस्तक झालो. हा स्वामींचा चमत्कार आहे हे मला तेव्हा कळून चुकले. माझे पूर्ण ग्रंथ पठण करून झाले आणि मग मी आरती म्हणू लागलो. आरती झाली आणि मग मी स्वामींपुढे मुजरा करण्यासाठी वागलो. जसा मी महाराजांच्या समोर मुजरा करू लागलो तसे माझ्या कानावर काही आवाज ऐकू लागले. आधी मला कुणीतरी टीव्ही लावल्यासारखे वाटले, मग मला भास वाटले. पण हा आवाज वाढत गेला आणि काही वेळाने हाच आवाज माझ्या कानात घुमू लागला. मी सगळीकडे बघत होतो, मला अजूनही समजत नव्हते. मात्र 5 मिनिटे शांत राहिल्यावर या आवाजाचे रहस्य मला कळाले होते. चक्क स्वामींच्या मूर्तीतून हा आवाज येत होता. मी खूप शांत होतो, थक्क होतो, कारण इतक्या वर्षात मी पहिल्यांदाच हा चमत्कार माझ्या डोळ्यांनी पाहत होतो आणि माझ्या कानांनी मी ऐकत होतो. खरं तर सगळ्यांना ऐकण्यासाठी हा आवाज मी रेकॉर्ड केला आहे. प्रत्येकाने तो नक्की ऐका. त्या दिवशी हा शंखासारखा येणारा आवाज रात्री 2 वाजेपर्यंत सुरू होता. नंतर हा आवाज कमी होऊन बंद झाला. हा चमत्कार बरोबर गुरुवारच्या दिवशी घडला, जो माझ्या व्रतातील 5वा गुरुवार होता आणि त्याच्या पुढच्याच गुरुवारी माझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार झाला. खरं तर मी हे व्रत माझ्या पत्नीसाठी केले होते. माझी पत्नी ही 2 वर्षांपासून आजारी होती, जी बिछाण्यावर पडून होती. तिच्या गर्भपिशवीला एक गाठ झाली होती, जी कॅन्सरची असल्याची 99% डॉक्टरांनी शक्यता दिली होती. 41 दिवसांच्या ट्रीटमेंटनंतर त्या गाठीची टेस्ट करण्यात येत होती.
आणि तीच गाठ नॉर्मल येण्यासाठी मी हे व्रत धरलं होतं. माझं व्रत हे निर्जल व्रत होतं. अगदी मी पाणीही न पिता संपूर्ण गुरुवारचा दिवशी हे व्रत करत होतो. बरोबर गुरुवारच्याच दिवशी स्वामींच्या मूर्तीतून तो आवाज आला आणि जणू स्वामींनी मला तेव्हा धीर दिला. स्वामींनी हम गया नहीं जिंदा है याची मला प्रचिती दिली आणि बरोबर पुढच्याच गुरुवारी त्या गाठीची टेस्ट झाली आणि ती टेस्टची जी चाचणी होती ही नॉर्मल आली. त्यानंतर मग काही दिवसांतच माझी पत्नी ही व्यवस्थित होऊ लागली. माझे 11 गुरुवार पूर्ण होण्याच्या आतच ती पूर्णपणे बरी झाली. जिथे ती 2 वर्षांपासून बेड रेस्टवर होती, मात्र हे व्रत सुरू केलं आणि काही महिन्यांतच स्वतःच्या पायावर फिरू लागली. जिथे डॉक्टरांनीही तिची गॅरंटी दिली नव्हती, तिथे गुरुवारच्या त्या व्रताने माझी पत्नी ही ठणठणीत झाली. ही फक्त आणि फक्त आमच्या आयुष्यात घडलेली सर्वात मोठी अद्भुत आणि स्वामी कृपा होती. असंख्य वेळा मी स्वामींचे अनुभव हे मठात सांगत असतो, मात्र आज मी माझा अनुभव सगळ्यांसोबत या यूट्यूब चॅनलवर शेअर केला. कारण फक्त इतकंच आहे की मनापासून सेवा करा, निष्ठा ठेवा आणि विश्वास ठेवा. स्वामी तेही आपल्याला देतात जे आपल्या नशिबातही नसतं. अशक्यही शक्य करतील स्वामी, हे अशक्य असणारं सर्व शक्य फक्त स्वामीच करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव होता. आपण असंख्य वेळा असंख्य अनुभव ऐकले असतील, मात्र आजचा अनुभव हा सगळ्यात आगळा वेगळा होता. एका गुरुजींच्याच घरी घडलेली ही अद्भुत घटना, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.